SPN news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. मी शशिकांत निर्मळ, कॅमेरामन सुनील अडांगळे यांच्यासह. आपण आता आहोत अंबड या भागामध्ये. अंबड या भागामध्ये आपण जर बघितलं की एकूण 23,000 मतदारसंख्या असलेला हा भाग आहे. या ठिकाणी 9 बूथ आतमध्ये आहेत आणि बूथमध्ये ज्या मतदारांनी मतदान केलेलं आहे अशा मतदारांना देखील आपण विचारणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी मतदान केलं आणि हा जो लोकशाहीचा जो उत्सव आहे, 18वी लोकसभा आहे, या ठिकाणी काही आपण मतदान करून आलात तर आपल्याला काय वाटतं, कशी प्रतिक्रिया आपल्या मतदान केंद्रावर? किती वेळ आहे ही आपली मतदानाची?
पहिलीच आहे माझी.
यांची पहिलीच वेळ होती मतदानाची, त्यांना अतिशय चांगलं वाटतंय. या ठिकाणी अजूनही काही मतदान बंधू आणि भगिनी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी चंद्रकांत पाटोळे आहेत, हे देखील सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी देखील मतदान केलेलं आहे. आपण त्यांना विचारणार आहोत की साहेब, एकंदरीत बघता नाशिकचा हा 18वी लोकसभा आहे आणि लोकसभेचा खासदार या ठिकाणी निवडला जाणार आहे. लोकशाहीचा हा सर्वात मोठा उत्सव आहे, याकडे कशा दृष्टीने बघता आपण मतदान केल्यानंतर?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या दीनदलितांना जो मतदानाचा अधिकार दिलाय तो एक सणच आहे आज, म्हणून आम्ही नटून थटून आलेलो आहे सगळे व्यवस्थित, कारण आज हा 14 एप्रिल सारखा दुसरा सण आहे मोठा आणि आज आमच्या मताने तो राजा होणार आहे, जो होईल तो राजा. आणि आम्ही आज उद्या आज आम्ही राजा आहोत, उद्या मात्र आम्ही प्रजा राहू. आम्ही राजा जो ज्याला राजा बनवायचा होता त्याला मतदान करून आलोय.
एकंदरीत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार सामान्य जनतेला दिला आहे त्याचंच त्यांनी पुनरुच्चार या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी अजूनही काही ताई आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की आज मतदान केलं, तुमचा जो महत्त्वाचा जो हक्क आहे तुम्ही बजावला, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर, माझं हे आज ना पहिलंच मतदान आहे, म्हणजे मी एवढ्या दिवसात कधी केलं नाही, पहिल्यांदाच मी आज केलं मतदान. मला चांगलं वाटतंय, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा हक्क, हा न्याय मला मिळवून दिला आज, त्यानुसार मी आज मतदान केलं. त्यामुळे आम्ही पण व्यवस्थित छान पूर्ण वगैरे घेऊन आलो सणासाठी.
एकंदरीत संपूर्ण परिवारासह या ठिकाणी ते मतदानाला आलेले आहेत. या ठिकाणी अजूनही काही मतदार आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी एक ताई आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की ताई, हा जो लोकशाहीचा जो उत्सव आहे या ठिकाणी तुम्ही आज मतदानासाठी आले, एकूण 23,000 या ठिकाणी अंबडमध्ये मतदान आहे, त्यापैकी तुम्ही एक आहात 23,000 पैकी. तर आज तुम्ही जे मतदान केलं त्याबद्दल काय वाटतं?
मला खूप छान वाटतं.
या ठिकाणी तुम्ही पूर्ण परिवाराने या ठिकाणी अजूनही काही महिला आहेत, त्यांना खूप छान वाटत होतं अशी त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. या ठिकाणी अजूनही काही मावशी आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की मावशी, तुम्ही या ठिकाणी मतदानासाठी आले आहे, लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे, आज मतदान प्रक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं? मतदान केलं ना तुम्ही, मग तुम्हाला कसं वाटतं मतदान केल्यानंतर?
या ठिकाणी आपण जर बघितलं तर पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त देखील या ठिकाणी आहे. आपण त्यांनाही विचारणार आहोत की कशा प्रकारे कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडत नाही का, कुठलाही अनुचित प्रकार न घडता या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पाडत आहे. या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक आहेत संदीप पवार, आपण त्यांना विचारणार आहोत की साहेब,
नाही, आम्ही नाही.
तुम्हाला टाळलं ना केलं ना करतो व्हिडिओ. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते प्रशांत खरात आहेत. आपण आता 23,000 मतदानापैकी 25% मतदान या अंबड या बूथवर पार पडलेलं आहे. एकूण 9 केंद्र या ठिकाणी आहेत. आपण सामाजिक कार्यकर्ते प्रशांत खरात यांना विचारणार आहोत की लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव हा जो आहे की आपण आज देशाचा पंतप्रधान निवडणार आहोत, त्यासाठी मतदान होत आहे. आज आपण सामाजिक कार्य म्हणून कशा प्रकारे आपली भूमिका पार पाडताय आणि आपल्याला एकूण प्रतिसाद कसा मिळत आहे मतदारांचा?
आज सकाळपासून 7 वाजल्यापासून आम्ही इथे आहोत, पण मतदार प्रतिसाद अतिशय जोरात चालू आहे आणि पहिल्यांदा की लोकशाहीचा मतदान हा उत्सव आहे. खासदार निवडण्यासाठी लोक आतुर झालेले आहेत. एवढं कुठल्याही स्थानिक स्वराज्य असो किंवा आमदारच असो, एवढे आतुर लोकसंख्या मी आजपर्यंत कधी बघितलेलं नाही. लोकांचा उत्साह आज प्रचंड आहे आणि स्वइच्छेने लोक कुठलाही गाजावाजा न करता शांततेत येत आहे, आपापल्या पद्धतीने मतदान करून जात आहे आणि एकदम आनंदही मतदानाचा घेत आहे. लोकशाहीचं कर्तव्य त्यांना समजलेलं आहे आणि ते आपलं कर्तव्य बजावत आहे.
एकंदरीत नाशिकमध्ये पूर्वी एक प्रथा पडली होती की पैसा दिल्याने मतदान होतं, पुष्कळसे बहुतांश मतदार ते वाट बघत राहायचे पैशाची, त्याबद्दल काय सांगाल?
त्यावेळेस ते चित्र पूर्णपणे फुटण्यात आलेलं आहे. कुणीही पैशाची वाट बघत नाहीये. लोक स्वइच्छेने मतदान करताय आणि आपला आपला वेळ जसा वेळ मिळेल तसं लवकरात लवकर. आता तुम्ही बघत असाल की अजून 12 वाजले नाही, लेकिन परंतु 25% मतदान आमच्या भागात झालेलं आहे.
निश्चितच कौतुकास्पद या ठिकाणी मतदारांचा हा जो कौल म्हणावा लागेल मतदारांकडे जात आहे. 25% मतदान, 11:45 वाजलेले आहेत आतापर्यंत. आपण पाहत होता अंबड या भागातून SPN न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. कॅमेरामन सुनील अडांगळेसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.